याबाबत त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
दुष्काळाच्या झळा सुरू होण्यापूर्वीच महाराष्ट्रात यावरून राजकारण सुरू झालेलं आहे. विशेषतः नगर आणि नाशिक जिल्ह्यातून जे काही पाणी या धरणातून सोडलं जाणार आहे मराठवाड्याला, यावरून सगळ्यात पुढच्या काळामध्ये राजकारण होणार आहे आणि संघर्षही होणार आहे. आपल्यासमोर Bala Saheb Thorat आहेत. थोरात साहेब, तुम्ही आज एक पिटिशन दाखल केली आहे, ही कशासाठी केलेली आहे? जायकवाडीला पाणी द्यायला तुमची भूमिका काय आहे?
नाही, आमच्या शेतकऱ्यांनी हे पिटिशन दाखल केलेलं आहे आणि त्यामध्ये हेतू असा आहे का जायकवाडीला पाणी देण्याच्या बाबतीत आमचा हरकत नाही, परंतु ते पाणी जादा उपलब्ध करून ते दिलं पाहिजे. या शेतकऱ्यांकरता जे पाणी आहे, त्यांची पिकं उभी आहेत, असं असताना ते पाणी काढून देणं हे अत्यंत अन्यायकारक आहे.
सर, यापूर्वी देखील पाणी लास्ट वेळेस मागील वर्षी सोडलं होतं, त्यावेळेस मात्र शेतकरी तिथले आक्रमक नव्हते. आता सगळ्यात जास्त आक्रमक दिसतंय, त्याचं कारण काय वाटतं आणि आपण तिथे लोकप्रतिनिधी आहात म्हणून?
नाही, एक तर मूलभूत फरक आहे. मी औरंगाबादला पालकमंत्री होतो, तो कालखंड सुद्धा तो आहे. त्यावेळेस पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, दुष्काळाची परिस्थिती होती, जायकवाडीमध्ये 0 लेव्हल जिवंत साठा होता. अशा वेळेस पिण्याच्या पाण्याकरता सर्वांनी, नाशिक आणि नगर जिल्ह्यातल्या सर्वांनी सहकार्य केलं, पिण्याचं पाणी पोहोचवण्याची व्यवस्था केली, त्याकरता लाईट बंद राहिली, तो त्रास सहन केला, कारण तो पिण्याच्या पाण्याचा विषय होता. आता विषय हा वेगळा आहे.
नगर जिल्हा आणि नाशिक जिल्ह्यातल्या जनतेचा प्रश्न जो आहे पाण्याचा तो वाढतोय, हीच भूमिका घेऊन आम्ही मांडतोय असं सांगतायत. पण कुठे ना कुठेतरी पुढच्या काळामध्ये याच मुद्द्यावरून मराठवाडा वर्सेस नाशिक आणि नगर जिल्हा असं राजकारण आणि संघर्ष पेटणार हे दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट रवीसह सागर कुलकर्णी, झी मीडिया, मुंबई.
दादरमध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांचं अभिनंदन करणाऱ्या